हे सर्व बाजूनी कंपाऊंड. हां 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 एक मिनिट. होय, हां. हे आतील रस्ते. हे प्रशस्त असते हे रस्ते, दोन्ही बाजूला गटार. हे आरोग्य उपकेंद्र. हे जिल्हा परिषद हिवरे बझार अंतर्गत ग्रामपंचायत आदर्श गाव हिवरे हिवरे बझार. आणि ही पुरातन गावची वेस. या वेशीतून आपण एंट्री करत आहोत गावामध्ये. आणि समोर ग्रामपंचायत, ग्रामसंसद ऑफिसातून दिसतंय का गेटच्या आतमध्ये हे पशुवैद्यकीय दवाखाना. हे अंतर्गत रस्ते, ग्रामदर्शन. हे ग्रामपंचायत ग्रामसंसद हिवरे बझार, ग्रामसंवाद. हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. हे प्राथमिक शाळेची इमारत. हे अंतर्गत रस्ते आणि रोडच्या दोन्ही बाजूलाही कंपाऊंड.
ही अंगणवाडी. या गावातील अनेक माणसं करोडपती आहेत. तर शेती, फळबागा इत्यादी व्यवसाय करून बरीचशी माणसं करोडपती आहेत. हा एक बंगला शेतामधील. आणि हे आणि हे शासकीय कृषी संशोधन केंद्र या ठिकाणी शासनाच्या वतीने या ठिकाणी साकारण्यात येत आहे. एवढं भव्य दिव्य असं कृषी संधा संशोधन केंद्र या ठिकाणी साकारण्यात येत आहे आणि या इमारतीचं काम सध्या चालू आहे. आणि सन्माननीय पोपटराव पवारांचे पी ए पवार हे काम पाहत आहेत. हे केंद्र राज्य शासनाच्या पर्यटन योजनेअंतर्गत इमारती यामध्ये आहेत. अशा प्रकारे या आदर्श गाव हिवरे बाजार आणि ह्या हिवरे बाजारचा परिसर आपण गाडीतून फिरून कॅमेऱ्यात कैद केलेला आहे. आणि ह्या डोंगरावर हे मंदिर, हे आदर्श ग्राम हिवरे बाजार. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि ही आदर्श गाव मधील प्रगतिशील शेतकऱ्यांची घरं, असे प्रत्येक घरं, शेतामधील प्रगतिशील शेतकऱ्यांचे बंगले चा व्हिडिओ, हा व्हिडिओ गाडीमधून रेकॉर्ड केलेला आहे आणि गाडी चालवत आहे दत्त भक्त दत्तात्रय भुजबळ. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.